श्री गुरुचरित्रामधील हा एक अध्याय रोज वाचा, आयुष्य एकवीस दिवसात तुमचं बदलेल. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, स्वामींची सेवा करा किंवा गुरुचरित्र वाचा, त्याचे अनुभव सगळ्यांना येतात. जर आपली भक्ती, आपली सेवा खऱ्या मनाने, विश्वासाने असेल तर अनुभव आल्याशिवाय राहत नाही. असंच आहे गुरुचरित्राबद्दल. जर आपण नित्य नियमाने नियमांचे पालन करून गुरुचरित्राचे पारायण संपूर्ण केलं तर आपली मनातील इच्छा नक्की पूर्ण होते. परंतु काही लोकांना गुरुचरित्र करणं शक्य नसतं, नियमांचं पालन करणं शक्य नसतं. त्यांच्यासाठी मग आपल्या समस्येनुसार, आपल्या प्रश्नांनुसार गुरुचरा गुरुचरित्राचे एक एक अध्याय वाचायचे असतात. तसाच एक अध्याय आहे, हा वाचल्याने आपले जीवन बदलते. मित्रांनो, गुरुचरित्राचा हा अध्याय केवळ एक आध्यात्मिक ग्रंथाचा भाग नाही, तर तो एक जिवंत अनुभव आहे. एक असा अनुभव जो तुमचे अज्ञान दूर करतो, अंतर्मन जागं करतो आणि तुमचं आयुष्य पुन्हा नव्याने घडवतो. या अध्यायात ब्रह्मज्ञानाची अमृतवाणी आहे, जिथे श्री गुरु एका अज्ञानी शिष्याला केवळ शाब्दिक ज्ञान नव्हे तर प्रत्यक्ष अनुभूती देतात. अहम ब्रह्मासी, मीच ब्रह्म आहे, हा विचार वाचण्यास सोपा वाटतो, पण प्रत्यक्ष जगण्यात आणण्यासाठी श्रद्धा, समर्पण आणि गुरूंची कृपा लागते. हा अध्याय जर तुम्ही मनापासून वाचन केलं, चिंतन केलं तर तुमचे विचार विश्व बदलेल. जर भीती असते तिथे धैर्य असेल, जिथे अंधकार असतो तिथे प्रकाश होईल. जिथे मी शरीर आहे असं वाटायचं तिथे मी आत्मा आहे या जाणीवेचा नवा सूर साद घालेल. या अध्यायात श्री गुरूंनी सांगितलेली प्रत्येक ओवी म्हणजे साक्षात दिव्य ज्ञानाची बीज आहेत. एकवीस दिवस सतत वाचन केल्याने, श्रवण आणि मनन केल्याने मन शुद्ध होतं, चिंता नाहीशा होतात, टेन्शन दूर होतं आणि अंतरंगात शांतता आणि स्थिरता प्रकट होते. हा अध्याय तुम्हाला बाह्य आयुष्य नव्हे तर आतलं खरं आयुष्य जगायला शिकवतो. हा अध्याय श्री गुरुचरित्राचा एकवीसवा अध्याय आहे. कमीत कमी एकवीस दिवस वाचा, पण फक्त एकवीस दिवस वाचू नका. एक महिने, दोन महिने, तीन महिने, सहा महिने, एक वर्ष, कायमस्वरूपी असं वाचायचं आहे. याचे नियम नाही. तुम्ही सकाळी संध्याकाळी वाचू शकतात, परंतु सकाळी वाचलं तर अतिउत्तम, कारण सकाळी आपण शुद्ध असतो, पवित्र असतो. आंघोळ झाल्यानंतर देवपूजेच्या वेळेस हा अध्याय वाचून घ्यायचा. मग दिवसभरातून तुमच्याकडून काहीही झालं तरी काही समस्या, काही प्रॉब्लेम नाही. म्हणून सकाळीच हा अध्याय वाचून घ्यायचा. याचे कोणतेही नियम नाही. जग कितीही गोंधळात असो, संकट कितीही मोठं असो, आत्मज्ञानाच्या प्रकाशात चालणारं जीवन अढळ राहतं. तुम्हाला काही बदलायचं का? संकटावर मात करायची आहे का? जीवनात दिशा हवी आहे का? तर केवळ एकवीस दिवस रोज फक्त पंधरा मिनिटं लागतील. श्री गुरुचरित्राचा हा एकवीसवा अध्याय वाचा. शांत मनाने, श्रद्धेने नक्की वाचा आणि अनुभवा. जग बदलायचं नाही, स्वतःला बदलायचं आहे. मग सगळं जग वेगळंच तुम्हाला वाटेल. विश्वासाने, मनोभावाने वाचा. आणि जर स्वामींवर तुम्हाला संपूर्ण विश्वास असेल, स्वामींना तुम्ही गुरु मानत असाल तर कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.